सांगली जिल्ह्यातील मौजे कवलापूर, तालुका मिरज येथे नागरी आणि मालवाहतूक विमानतळ उभारणीसाठी त्वरित कारवाई करावी, अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे केली आहे. नामदार मोहोळ यांची आमदार गाडगीळ यांनी नवी दिल्लीत भेट घेऊन विमानतळाची उभारणी तातडीने कशी करता येईल या संदर्भात सविस्तर चर्चा केली. आमदार गाडगीळ यांनी सांगितले की कवलापूर येथे सुमारे 160 एकर जमीन गेल्या 6 दशकांपासून या प्रकल्पासाठी राखीव ठेवण्यात आली आहे. 1960 ते 61 यापासूनच या ठिकाणी विमानतळ उभारणीचा विचार सुरू आहे. 1985 ते 86मध्ये एका खाजगी विमान वाहतूक कंपनीने एक दोन प्रायोगिक उड्डाणे देखील केली होती. आजही या ठिकाणी हेलिपॅड सुविधा कार्यरत आहे. विविध मान्यवरांची हेलिकॉप्टर तेथे लँड होतात. आमदार गाडगीळ यांनी विमानतळाची गरज स्पष्ट करताना सांगितले की सांगली, मिरज, कुपवाड, माधवनगरसह संपूर्ण जिल्ह्यातील कृषी, व्यापार आणि औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी हे विमानतळ तातडीने होणे अत्यंत आवश्यक आहे. द्राक्ष, डाळिंब, गूळ, बेदाणे, हळद व इतर शेतमालाच्या निर्यातीसाठी हवाई मालवाहतूक सुविधा उभारणे काळाची गरज आहे. ते म्हणाले, 5 जुलै 2023 रोजी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कवलापूर येथे विमानतळासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरण MEDC व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDC यांच्यातील समन्वयातून तातडीची कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र अद्याप प्रत्यक्ष अंमलबजावणीस गती मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने त्वरित पुढाकार घेऊन सांगली जिल्ह्यासाठी या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मंजुरी द्यावी. आमदार गाडगीळ म्हणाले, हा प्रकल्प केवळ एक विमानतळ न राहता संपूर्ण जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीचा कणा ठरणार आहे. या विमानतळामुळे सांगली, मिरज, कुपवाडसह जिल्ह्यात मोठे औद्योगिक प्रकल्प येण्यासही चालना मिळणार आहे.